केलाय तुम्ही?
काल रात्री 12 वाजल्यापासून चालू झालं.
काल रात्री 12 वाजल्यापासून उपवास केलाय.
नमस्कार, मी आहे kokanchirusshali. स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, जी आहे सोनुर्लीची जत्रा, ज्याला lotangnachi jatra म्हणून ओळखले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील नवनवीन गोष्टी आणि प्रथा यांच्याबद्दल माहिती होईल. तर आज आपण आलोय दक्षिण Kokan चे पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Sindhudurg जिल्ह्यातील सोनुर्ली येथील श्रीदेवी माऊली देवीचा जत्रोत्सव पाहण्यासाठी, ज्याला lotangnachi jatra म्हणून देखील ओळखतात. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या जत्रेला lotangnachi jatra म्हणून का ओळखले जाते. त्याचबरोबर जे हे मंदिर आहे तर ते या मंदिराभोवती जे लोक प्रदक्षिणा घालत आहेत ते पण उघड्या अंगाने, तर त्यांचे देखील आपण एक्सपिरियन्स पाहणार आहोत. आणि हो, या लोटांगण घालण्याच्या प्रथेमध्ये महिला देखील सामील आहेत. आपण त्यांची जी पद्धत आहे लोटांगण घालण्याची ती थोडीशी वेगळी आहे, तर ती कशी ते पण आपण पाहणार आहोत. आता आपण इथे पाहू शकतोय की महिलांची जी लाईन आहे ती वेगळी आहे आणि पुरुषांची लाईन वेगळी आहे आणि सर्वजण आता लोटांगणाचा कार्यक्रम सुरू होण्याची वाट बघतायत. त्याचबरोबर हे एक मला असे काका दिसले ज्यांचं वय कमीत कमी 70-75च्या वरती असेल आणि ते सुद्धा या लोटांगणाच्या प्रथेमध्ये सहभाग घेणार आहेत.
उपवास केलाय तुम्ही असं किती दिवस? काल रात्री 10 वाजल्यापासून, 10 वाजल्यापासून चालू झाला ते आजपर्यंत. आता लोटांगण घातल्यानंतर संपणार उपवास. अच्छा. आणि जसे पुरुष लोटांगण घालतात तसे तुम्ही घालणार आहे की कसं? म्हणजे प्रदक्षिणा आपण घालतो तसं. अच्छा, ओके, thank you.
लोटांगणाबद्दल.
लोटांगण बद्दल बोलायचंय तुम्हाला. तुम्ही किती वर्ष झालं करताय हे?
मी आता हे माझं दुसरंच आहे.
दुसरं वर्ष.
हां.
नवस बोललेला पूर्ण झाला म्हणून केलं की?
हां, नवस बोललेला पूर्ण झाला म्हणून आता मग फेडायला.
आणि उपवास कधीपासून केलाय तुम्ही?
काल रात्री 12 वाजल्यापासून चालू झालं.
काल रात्री 12 वाजल्यापासून उपवास केलाय.
हो.
ते आता लोटांगण झाल्यानंतर तुम्ही सोडणार उपवास.
उपवास सोडणार.
Thank you. किती वर्ष झालं करताय तुम्ही हे?
मी हे दुसरा वेळ.
हे नवस मागितल्यानंतरच लोटांगण घालायचं असं आहे की कोणी पण म्हणजे भक्ती असेल त्यांनी घालू शकतात?
हा. लोटांगण भक्ती असणाऱ्यांनी घालायची आणि कोणी घालायचे रोज पण घालतात दरवर्षी.
आपल्या ह्याने असं भक्ती असेल इच्छेने.
हा, इच्छेने. हा हा हा, माझा नवसाचा आहे.
नवसाचं.
हा हा.
अच्छा, thank you. जे लोटांगण घालणार आहे ना, तर त्यासाठी जे तुम्ही केस मोकळे सोडले त्यामागे कारण काय माहिती आहे?
देवीसाठी आम्ही हे केलेलं आहे. हा.
तशी प्रथाच आहे, प्रथा आहे असं.
हा, प्रथाच आहे. हा, आहे.
आणि तुम्ही चालतच जे आहे ते प्रदक्षिणा घालणार, म्हणजे लोटांगण पुरुषांच्या मागे.
घालणार, हा. हा, पुरुषांच्या मागे.
अच्छा. आणि तुम्ही पण उपवास केलाय?
उपवास केला, पाणी पण नाही पिलं आम्ही.
पाणी पण नाही प्यायचं?
नाही, काहीच नाही.
मग लोटांगण झाल्यानंतर मग तुम्ही उपवास सोडणार?
हा, उपवास सोडणार, हा.
अच्छा.
तर आता मंदिराभोवती ही पालखी जात आहे देवीची आणि ही पालखी पूर्ण झाल्यानंतर लोटांगणाचा कार्यक्रम सुरू होतो. मंदिरातून ते पूर्ण मंदिराच्या भोवती लोटांगण घालतात. तर आता आपण लगेचच पुढे पाहणार आहोत. हा पालखीचा कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत आपण इथल्या स्टॉलवाल्यांना, जे सर्वात जुने स्टॉलवाले आहेत, तर त्यांना आपण यावर्षीच्या जत्रेचा एक्सपिरियन्स विचारणार आहोत.
स्नानगृह आपण पाहतोय मंदिराच्या बाजूलाच या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. महिला आणि पुरुषांसाठी वेगवेगळं असं स्नानगृह या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्व ज्या महिला लोटांगण घालणाऱ्या येत आहेत त्यांनी मंदिराच्या डाव्या बाजूने जाऊन तिथं बसण्यासाठी जागा केली आहे, त्या ठिकाणी बसून घ्यायची अशी नम्र विनंती आहे. मंदिर परिसरामध्ये लोटांगण घालणाऱ्या महिलांनी बसायचं आहे. तसंच मंदिराच्या
हा सुरू झालेला आहे आता कार्यक्रम लोटांगणाचा. मंदिरातूनच इथून स्टार्ट होतो कार्यक्रम, ते मंदिराच्या बाहेर आणि पूर्ण अशी प्रदक्षिणा घातली जाते लोटांगणाची. आणि हो, मंदिर काही छोटं मोठं नाही आहे बरं का, अतिशय मोठं असं मंदिर आहे आणि त्या मंदिराभोवती संपूर्ण उघड्या अंगाने लोटांगण घालणं म्हणजे खरंच कमाल म्हणायची. तर आपण इथे पाहू शकतो मंदिराच्या आतमध्ये एक एक जण इथे खाली झोपत आहेत आणि असे समोर, जे समोर आपल्याला दार दिसतंय ना, तर तिथून बाहेर म्हणजे मंदिराच्या पुन्हा उजव्या साईडला, उजव्या साईडून अशी जाऊन पूर्ण लेफ्ट साईडला ते लोक येणार. हे देवस्थान जिल्ह्यासह राज्यात जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. देवीच्या या वार्षिक जत्रोत्सवासाठी राज्यभरातून लाखो भाविक उपस्थित असतात आणि त्यामुळे आपल्याला इथे पोलीस बंदोबस्त सुद्धा पाहायला मिळतो.
तर आता आपण आलो आहोत मंदिराच्या बाहेर आणि बाहेर आपण बघू शकतो की अजून हे लोक आपले झोपलेले आहेत, अजून लोटांगण सुरू नाही झालेलं. तर हे जे समोर दिसत आहेत ना, जे तरंग काठी म्हणतात किंवा देव म्हणतात यांना, तर हे जेव्हा मंदिराच्या भोवती फिरणार तर हे खूप जोरात फिरतात आणि लोटांगणसुद्धा सुरू असतं. तर आता आपण बघणार आहोत तर ते कसं आहे काय आहे. हे जे लोक लोटांगणासाठी खाली झोपले आहेत आणि त्यांच्या साईडला हे जे लोक उभे आहेत ना, तर ते का उभे आहेत हे लोटांगण सुरू झाल्यानंतर तुमच्या आपोआपच लक्षात येईल. तर ह्या पुरुषांची जिथे लाईन संपते लोटांगणाची, त्याच्या मागेच या महिला आपण पाहू शकतो ज्या केस मोकळे सोडून हात जोडून आपलं जे काही नवस बोलला आहे त्यांनी लोटांगणाचा, तर ते पूर्ण करत आहेत. काही लोकांना असे व्हिडिओज किंवा प्रथा पहिल्यांदा ऐकल्यानंतर असं वाटतं की या सर्व अंधश्रद्धा आहेत, पण त्या पलीकडं पण जर जाऊन आपण विचार केला तर वर्षानुवर्षे चालत आलेल्या या प्रथा, परंपरा किंवा इथली जी संस्कृती आहे तर ही खरंच कोकणातील लोकांनी कशी जपलेली आहे हे एक खरोखर शिकण्यासारखीच बाब आहे म्हणावी लागेल. आणि पुढच्या पिढीला आपल्या या परंपरा किंवा प्रथा समजण्याचा हा एकच मार्ग आहे की त्या आपण स्वतः जपल्या पाहिजेत, तर त्या पुढच्या पिढीला समजतील. तर आता हा लोटांगणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आता हे आपण पाहू शकतो, हे पहा, प्रत्येकजण आता हे लोटांगण घालत आहेत. तर मगाशी मी बोलल्याप्रमाणे की हे जे साईडला लोक उभे आहेत तर ते का समजेल, तर हे जे अगदी त्यांच्या जवळ जे आहेत ना, तर हे लोक त्यांना मदत करतायत, कारण की डोळे बंद असतात लोटांगण घालत असताना आणि लोटांगण घातल्यानंतर ते एका रांगेमध्ये राहण्यासाठी, कारण की वर खाली जातात ते लोटांगण घालताना आणि ते एका रांगेत राहावेत म्हणून त्यांना एक डायरेक्शन देण्यासाठी हे लोक उभे आहेत.
असे म्हणतात की या दगडांमधून जेव्हा लोटांगण घालत असतात भाविक, तर तेव्हा त्यांना कोणत्याही प्रकारे इजा होत नाही, म्हणजेच की हे दगड किंवा माती काही त्यांना खरचटत नाही किंवा लागत नाही. तर यामागे काय कारण आहे ते तुम्हीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही कधी या जत्रेमध्ये गेला आहात का, ही जत्रा तुम्ही पाहिली आहे का, ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आता जसजसे लोकांचे लोटांगण पूर्ण होतील तसे तसे लोक आपल्याला इथे येताना दिसत आहेत. तर आपण आता त्यांना त्यांचा एक्सपिरियन्स विचारूया की त्यांना कसं वाटतंय.
तुम्ही ते लोटांगण पूर्ण केलं आता? एक मिनिट हा.
हा हो, होय.
लोटांगण तुम्ही पूर्ण केलं, तर हे पहिल्यांदा होतं तुमचं?
हो. नाही, 25 वर्ष.
25 वर्ष झालं तुम्ही करताय.
हां.
आणि तुम्ही उपवास केलेला, तर आता तुम्ही लोटांगण केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
हां, उपवास केला. चांगलं फ्रेश वाटतंय.
फ्रेश वाटतंय?
हां.
अच्छा, मग आता तुम्ही उपवास सोडणार याच्यानंतर?
हां, हां, आता नारळ फोडून सोडणार.
आत्ता जेवणार? अच्छा, thank you.
Thank.
तर असा होता या काकांचा एक्सपिरियन्स लोटांगणानंतरचा. तर खरोखर म्हणजे 24 तास उपवास करून आणि इथे या दगडांमध्ये लोटांगण घालून सुद्धा ते म्हणतात की फ्रेश वाटते. तर हे दुसरं तिसरं काही नसून हे देवावरची त्यांची श्रद्धा आहे म्हणावी लागेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कोकणातील अशा नवनवीन गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येईन. Thank you.